जुन्नरमधील बिबटे आज गुजरातला रवाना होणार आहे. गेल्या काही दिवसांपासून जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर या चार तालुक्यात बिबट्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. या चारही तालुक्यात जवळजवळ 700च्या आसपास बिबटे असावेत. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात काम करून मुश्किल झालं असून बिबट्याचे पाळीव प्राण्यांवर व मानवावर हल्ले आता वाढले आहेत. याबाबत या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी संसदेत वेळोवेळी आवाज उठवला. प्रजनन रोखण्यासाठी संसदेमध्ये खासदार डॉक्टर कोल्हे यांनी आवाज उठवला आहे.
जुन्नर वन विभाग के क्षेत्र में 700 लेपर्ड्स का अधिवास है सर, 700 लेपर्ड्स, और आए दिन किसी ना किसी पर हमला होता है सर। जब एक बाप अपने 3 साल के लहूलुहान बच्चे को लेकर सामने खड़ा होता है, तब ये इसकी गंभीरता और ज्यादा महसूस होती है सर। 23 लोगों ने पिछले एक साल में जान गंवाई है और बार बार मैंने दरख्वास्त की है माननीय मंत्री जी से भी कि लेपर्ड रिप्रोडक्शन कंट्रोल के बारे में सरकार गंभीरतापूर्वक ध्यान ले।
पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील जांबूत इथं बिबट्याच्या हल्ल्यात तरुणीचा मृत्यू झाला.
3 वर्षाच्या मुलाला बिबट्यानं घरामधून उचलून नेलाय.
नरभक्षक बिबट्यानं 2.5 वर्षाच्या बालकावर हल्ला करून तिचा जीव घेतल्याची हृदयद्रावक घटना.
बिबट्याच्या हल्ल्यामध्ये एका मुलाचा मृत्यू झालाय.
एका 9 वर्षाच्या मुलाला बिबट्यानं उचलून नेल्याची घटना घडली. या दुर्घटनेत मुलाचा मृत्यू झाला.
महाराष्ट्र में थ्री फेज लाइट नहीं है तो पानी देने के लिए किसानों को रात में जाना पड़ता है और आए दिन किसी न किसी किसान पर लेपर्ड का हमला होता है। जो इकलौता सोल्यूशन है वो लेपर्ड रिप्रोडक्शन कंट्रोल का सोल्यूशन है। बार बार मैंने दरख्वास्त की है माननीय मंत्री जी से भी कि लेपर्ड रिप्रोडक्शन कंट्रोल के बारे में सरकार गंभीरतापूर्वक ध्यान ले।
माजी आमदार शरद सोनवणे यांनी या व विद्यमान आमदार अतुल बेनके यांनीही बिबट संख्या नियंत्रणाबाबत प्रयत्न करावेत अशी मागणी शासनाकडे वेळोवेळी केली आहे. माजी आमदार शरद सोनवणे यांनी या प्रश्नावर दोन वेळा उपोषण केले.
जुन्नर वन विभागातील बिबटे हे गुजरातच्या सेंट्रल झू मध्ये पाठवण्यात येणार आहेत. या निर्णयाबद्दल खरं तर वन विभागाचं मी मनापासून स्वागत करतो. जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे यांनी एका अत्यंत महत्वाच्या विषयाकडे आंदोलनाच्या माध्यमातून लक्ष वेधले. माझा या विषयात कायमच पाठपुरावा सुरू असल्यामुळे शरददादांच्या आंदोलनाला माझा पूर्ण पाठिंबा आहे.
लेपर्ड्स के लिए एक पॉलिसी लाके उनके रिप्रोडक्शन कंट्रोल के बारे में प्रावधान होना चाहिए। आज तक 18,000 मवेशियों का नुकसान हुआ है। 20 से 25 लोगों ने पिछले साल में अपनी जान गंवाई।
या पत्रामध्ये केंद्रीय पर्यावरण विभागानं डीजी फॉरेस्टने महाराष्ट्र शासनाला ही विचारणा केलेली आहे. 9 डिसेंबर रोजी लिहिलेलं हे पत्र आहे आणि त्यानंतर जुन्नर वन विभागानं हा प्रस्ताव जानेवारी महिन्यामध्ये सादर केलेला आहे. दुसरा एक अत्यंत महत्वाचा जो प्रस्ताव आपण माननीय मुख्यमंत्री महोदयांना दिलेला आहे तो म्हणजे आपल्या जुन्नर वन विभागामध्ये सुद्धा राज्य आपत्ती घोषित करण्यात यावी, जेणेकरून पुरेसं मनुष्यबळ, आवश्यक ती साधन सामग्री ही वन विभागाच्या सुद्धा हातात राहील. माझी शरददादांना विनंती आहे की आपण खरं तर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे निकटवर्ती आहात आणि त्यामुळे हा प्रस्ताव तातडीनं केंद्राकडे जावा यासाठी आपणही पाठपुरावा केला तर नक्कीच या आपल्या प्रयत्नांना यश मिळेल.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी वनविभागाशी सातत्याने संपर्क साधून उपाययोजनेबाबत काय प्रयत्न करता येतील यावर सरकारशी अनेक वेळा चर्चा केली आहे. एकंदरीत लोकप्रतिनिधींनी केलेल्या मागणीला आज कुठेतरी यश आलेले दिसत आहे. आज 10 बिबटे गुजरातला रवाना होत आहेत. गुजरात राज्यातील जामनगर शहरात असलेल्या झूम पार्कमध्ये 10 बिबटे रवाना होणार आहेत. गुजरात बिबटे पाठवण्याची प्रक्रिया बरेच दिवसापासून चालू होती. लोकसभेची आचारसंहिता संपल्यानंतर माजी आमदार शरद सोनवणे यांनी या प्रश्नावर उपोषणाला बसले होते. या उपोषणाला खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी पाठिंबा दिला होता. त्याचवेळी गुजरातला बिबटे पाठवण्याचा निर्णय सरकारने घेतला होता. आज त्याला कुठेतरी यश आलेले दिसत आहे. Bureau report, Zanzavat news, Junnar.